Ratnakar Ausekar यांच्या भाषण कला क्लासेसला भरभरून प्रतिसाद मिळत आहे. पहिली बॅच हाऊसफुल झाली, दुसऱ्या बॅचचं ऍडमिशन सुरू आहे. त्वरित आपलं ऍडमिशन बुक करा. आणि मित्रांनो, ऑफलाईन ऑनलाईन दोन्हीही प्रकार उपलब्ध आहेत. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे तीस दिवसाचा हा कोर्स आहे. तीस दिवस दररोज एक तास तुम्हाला या कोर्सला द्यायचा आहे. तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल तर माझा हा नंबर आहे nine eight nine zero three nine eight seven eight eight. या नंबरला संपर्क करा आणि या भाषण कला क्लासबद्दल अधिक माहिती घ्या. मी तुमच्यासाठी चोवीस तास उपलब्ध आहे. आणि मित्रांनो, आमची एकच भावना आहे या भाषण कला क्लासमधून की जे काही तीस पस्तीस चाळीस वर्षात आपण पाहिलं, जे काही आपण शिकलो, आपण जे काही सभा गाजवल्या, आपलं जे काही वक्तृत्व आपण निर्माण केलं, आज महाराष्ट्राचा कानाकोपरा तर गुजरात आणि बेळगाव पर्यंत, इकडं सुरत पर्यंत आपल्या ऑडिओ मेमरीत जातात. तर यामध्ये काय गुपित आहे किंवा याचं रहस्य काय? तुम्ही सुद्धा चांगलं बोलायला शिका. मी पुन्हा सांगतो मित्रांनो, बोलणाऱ्याची माती विकते, न बोलणाऱ्याचं सोनं सुद्धा विकत नाही. यासाठी एकच पर्याय आहे, आवाजांचा बादशाह Ratnakar Ausekar यांचा भाषण कला क्लास लातूर. नमस्कार मित्रांनो, Ratnakar Ausekar युट्यूब चॅनल मध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आपण मिस करत असताल की दोन तीन दिवस झाले आपण सकाळचा भोंगा नाही देऊ शकलो. आणि मित्रांनो, अनेक लोक माझ्या सकाळच्या भोंग्याची वाट बघतायत. आणि आजचा सकाळचा भोंगा एक विशेष भोंगा मित्रांनो, कारण लातूर जिल्ह्यातलं राजकारण, लातूरचं राजकारण महाराष्ट्रात कुठे नाही असं राजकारण फार जवळून पाहतो मी. आणि आज एक विशेष गोष्ट अशी आहे मित्रांनो की आज स्वर्गवासी गोपीनाथराव मुंडे साहेबांचा भव्य पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण आज मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या शुभहस्ते होणार आहे. आता दुपारी ते लातूरला येतील आणि त्या पुतळ्याचं अनावरण करतील आणि खऱ्या अर्थानं गोपीनाथरावजींना श्रद्धांजली लातूरकर देत आहे.
दो हंसों का जोडा, विलासरावजी देशमुख आणि गोपीनाथराव मुंडे हे दो हंसों का जोडा. मित्रांनो, मला अजून आठवतं की विलासरावजी गोपीनाथराव मुंडेवर टीका करायचे आणि लगेच गोपीनाथराव मुंडेंना संध्याकाळी फोन करून बोलायचे की गोपीनाथराव, मी तुमच्यावर असं बोललो. ते गोपीनाथराव तिकडून तेवढीच दाद द्यायची, ठीक आहे, तुम्ही लातूरमध्ये बोललात, मी तुमच्या विरोधात बीडमध्ये बोललो. पक्ष जरी वेगळे असले तर मैत्रीचं एक अतूट नातं गोपीनाथराव मुंडे आणि विलासराव देशमुखांचं होतं मित्रांनो. एक म्हणून दो हंसों का जोडा, खरं तर तीन हंसों का जोडा म्हणायला पाहिजे, सुशीलकुमार शिंदे, विलासरावजी देशमुख आणि गोपीनाथराव मुंडे, अत्यंत जीवलग मित्र. आणि मित्रांनो, त्याचा एक साक्षीदार एक घटना तुम्हाला आज मुद्दाम सांगणार आहे. वर्गात गोपीनाथराव मुंडेच्या पुतळ्यांचं आपण आज अनावरण करतोय. आणि आजचं जे माझं टायटल आहे, भाजपतले गद्दार आज त्यांचा होणार उद्धार. भाजपतले गद्दार होणार उद्धार. मित्रांनो, आपल्याला अगोदर बोलायचं गोपीनाथराव मुंडे विलासरावजींच्या मैत्रीच्या बाबतीत. मला अजून आठवतं की प्रदीप राठींनी विलासरावजींच्या विरोधात बंड केलं. विलासरावजी एवढे हुशार राजकारणी की त्यांनी प्रदीप राठीला पक्षाचं चिन्ह मिळू दिलं नाही, निवडून यायचं तर लांब राहिलं. आणि मुळातच प्रदीप राठी हे मायनॉरिटी मारवाडी समाजाचे, कुठंतरी ते जातीमध्ये कमी पडतायत, संख्येमध्ये कमी पडतायत, आर्थिकमध्ये सुद्धा विलासरावजींना टक्कर द्यायची ताकद प्रदीप राठी नक्कीच नव्हती. पण त्या दोघांच्या मैत्रीमध्ये कोणीतरी मिठाचा खडा टाकला आणि एकमेकाबद्दल द्वेष निर्माण झाला आणि त्याच्यातून प्रदीप राठींची उमेदवारी जाहीर झाली. मित्रांनो, लक्षात ठेवा, प्रदीप राठी अपक्ष म्हणून उमेदवार उभे होते. त्यांचं चिन्ह होतं कबूतर आणि त्या कबुतराच्या माग आम्ही फिरायचं. कित्येक म्हणजे गेले पुन्हा मग नंतर दहा पाच वर्ष दिलीपरावजी देशमुख आम्हाला व्यवस्थित बोलले सुद्धा नाहीत. कुठे भेटले की काय औसेकर, कुठे कबूतर, आम्ही म्हणायचं गेले पुण्याला. कारण ह्या देशमुखांनी प्रदीप राठीला पुण्याला पळवून लावलं. मित्रांनो, लक्षात ठेवा, हे राजकारण आहे. आम्हाला पुन्हा सात आठ वर्ष दिलीपराव देशमुख टोमणे मारत होते, काय औसेकर, कुठे कबूतर, जा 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 म्हणायचे. पण ह्या कबुतराची कहाणी अशी मित्रांनो की प्रदीप राठींना बाळासाहेब ठाकरे तिकीट देणार होते. प्रदीप राठींना बाळासाहेब ठाकरे तिकीट देणार होते. म्हणून बाळासाहेब ठाकरेंचा निरोप आला की तुम्ही रेस्ट हाऊसवर या लातूरच्या. लातूरच्या रेस्ट हाऊसवर आम्ही सर्व दहा पाच कार्यकर्ते होते. प्रदीप राठी जर फार काही कार्यकर्ते नव्हते, एक दोन बोटावर मोजले की काही कार्यकर्ते रेस्ट हाऊसवर गेलो. रेस्ट हाऊसवर गेल्यानंतर मित्रांनो, गोपीनाथराव मुंडे आणि बाळासाहेब ठाकरे यांच्यात काय बोलणं झालं माहित नाही. प्रदीप राठींना बाळासाहेबांनी एक प्रश्न विचारला की तुम्ही काँग्रेसचा राजीनामा दिला का? राठींनी सांगितले की खिशात राजीनामा साहेब, तिकीट जाहीर, मी ताबडतोब राजीनामा. बाळासाहेब म्हणजे अगोदर राजीनामा देऊन या आणि मग तिकीट द्या. म्हणजे हे कारण सापडलं बाळासाहेब ठाकरेंना प्रदीप राठींचं तिकीट टाळण्यासाठी. आणि आम्ही राजस्थान हायस्कूलच्या ग्राउंडवर, त्या राजस्थान हायस्कूलच्या ग्राउंडवर भव्य असं स्टेज उभं होतं. कमीत कमी पन्नास हजाराच्या ते साठ हजाराच्या आसपास <clears throat> Laturkar जमा झालेले होते आणि सगळ्यांना उत्सुकता होती की आता विलासरावजींच्या विरोधात बंड करणारे प्रदीप राठींना शिवसेना उमेदवारी जाहीर करणार आणि मग फटाके उडणार आणि लातूरमध्ये देशमुखांच्या विरोधात लढणारा पहिला मारवाडी, त्याची नोंद इतिहासात होणार, अशी एक चर्चा सुरू झाली लातूरमध्ये. आणि मित्रांनो, मी त्याचा साक्षीदार काय, कारण या घटनेचे फक्त तीनच साक्षीदार आहेत, एक ratnakar ausekar, Balasaheb Thackeray आणि गोपीनाथराव मुंडे. कारण कारण असं, आता तुम्ही म्हणताल तुम्ही काय ratnakar ausekar राजकीय नेता आहेत का? नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, मी एक पत्रकार म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून या क्षेत्रामध्ये काम करतो. आणि मित्रांनो लक्षात ठेवा, लातूरमधलं पहिलं औसेकर न्यूज व्हिडिओ केबलचं आपण चालू केलं, पहिला जनता दरबार आपण चालू केला. लातूरच्या लोकांना मुलाखती काय असतात ह्या दाखवण्याचं काम ह्या ratnakar ausekarने केलंय. आणि मित्रांनो लक्षात ठेवा, त्यावेळेस माझा जवळपास मला वाटतं मराठवाड्यातला दुसरा का तिसरा व्हिडिओ कॅमेरा असेल. त्या काळी व्हिडिओ कॅमेरा प्रचंड क्रेज होती, प्रचंड क्रेज होती. व्हिडिओ म्हणजे काहीतरी जगाच्या वेगळं आहे, व्हिडिओग्राफर म्हणजे काहीतरी जगाचा वेगळा आहे, असा एक आम्हाला मान सन्मान त्या काळात होता मित्रांनो. आणि त्या कार्यक्रमाचं शूटिंग करण्याचं श्रेय त्या स्टेजवर फक्त आम्ही तिघं होतो, मी, बाळासाहेब ठाकरे आणि गोपीनाथराव मुंडे. आणि मी पाहत होतो, आता मी एक कॅमेरामनच्या रूपामध्ये त्या ठिकाणी होतो. कॅमेरामन असं दाखवत असतो की त्याला काही राजकारण कळत नाही. मी तसंच हावभाव करत होतो की मला राजकारण काही कळत नाही. पण मी पाहत होतो की जवळपास पंधरा मिनिट बाळासाहेब ठाकरे आणि गोपीनाथराव मुंडे यांच्यामध्ये बहस झाली. बहस म्हणजे तुम्ही तुम्ही झालं. कशाहून झाली म्हणजे वाद झाला असं मी म्हणणार नाही, पण शाब्दिक चकमक कशा उडाल्या की बाळासाहेब ठाकरेंचं म्हणणं होतं की प्रदीप राठींना तिकीट जाहीर करूया आणि गोपीनाथराव मुंडेंचं म्हणणं होतं की आपण प्रभाकर उदगीरकरला तिकीट जाहीर करूया. मग बाळासाहेब ठाकरे त्यांना विचारत होते. खरं तर ह्या गोष्टी माझ्या शब्द तुम्हाला कोण सांगणार आहे मित्रांनो, पण ह्या गोष्टी काही म्हणजे मैत्रीचं अतूट नातं कसं असतं त्याचं उदाहरण मी तुम्हाला देतोय. गोपीनाथराव मुंडे पंधरा मिनिट पटवून देत होते कोणाला, बाळासाहेब ठाकरेंना, की विलासरावजींचा मला ह्या रेणापूर माझ्या माझ्या मतदारसंघामध्ये कसा फायदा होणार आहे.
मी कसा निवडून येणार आहे विलासरावमुळे? विलासरावांची कार्यकर्ते मला त्या भागात कशी मदत करणार आहेत हे पटवून देण्यात पंधरा मिनिट गोपीनाथराव मुंडे आणि बाळासाहेब ठाकरे यांच्यामध्ये वाद सुरू होता. त्याचा साक्षीदार मी आहे मित्रांनो. आणि शेवट गोपीनाथराव मुंडे यशस्वी झाले बाळासाहेब ठाकरेंना पटवण्यामध्ये की हे तिकीट उदगीरकरांना जर दिलं तर उदगीरकर हे ब्राह्मण समाजाचे, इथं सहज विलासरावजी उदगीरकरांना डिपॉझिट जप्त करू शकतात. मित्रांनो लक्षात घ्या, राजकारण कसं असतं. बाळासाहेब ठाकरेंनी तिथंच निर्णय बदलला. प्रदीप राठींना सांगितलं होतं की तुम्ही स्टेजच्या मागे या राजस्थान हायस्कूलला, त्या ठिकाणी प्रदीप राठीचे कार्यकर्ते हार तुरे पेढे काय फटाके सगळे घेऊन, कारण आता जाहीर होणार, आता राठीचं तिकीट जाहीर होणार. हीच लातूरकरांच्या मनामध्ये एक भावना होती. आणि गंमत काय झाली मित्रांनो, अचानक बाळासाहेब ठाकरे उठले आणि त्यांनी सांगितलं की हा लातूरचा आम्ही उमेदवार देत आहे, प्रभाकर उदगीरकर यांना विजयी करा. आम्ही अवाक झालो. राजकारण कसं असतं म्हणजे मैत्री जपली. कोणी जपली? गोपीनाथरावांनी जपली. काय केलं तर विलासरावांचा विजय सोपा जावा म्हणून उदगीरकरांना तिकीट. विलासरावांना राठीची अडचण होऊ शकते, कारण प्रदीप राठींचं असलेलं लातूरातलं कार्य, प्रदीप राठींचं कुष्ठधाम ह्या भागामध्ये असलेले काही ठराविक मतदार, प्रदीप राठींचा असलेला दलित वर्गामधला मतदार, सर्व जातीतला मतदार आणि मायनॉरिटीज जर एकत्र झाली तर विलासरावांना धोका होऊ शकतो. म्हणून उदगीरकरांना तिकीट दिलं की उदगीरकरांच्या मागे जनाधार नव्हता, जो जनाधार राठींच्या मागे होता, मग त्याचा फटका बसू नये, मैत्रीला जागले कोण? गोपीनाथराव मुंडे. कुणाच्या? विलासरावजींच्या. आणि आज विलासरावजींचे हे सर्व कार्य लातूरकर जागतायत कुणाला? या मैत्रीला, म्हणजेच गोपीनाथराव मुंडेंचा हा पूर्णाकृती पुतळा. एक मला वाटतं की बहुतेक लातूरमध्ये हा पहिला पुतळा आहे की जो पूर्णाकृती गोपीनाथराव मुंडेंचा पुतळा, ज्याच्या उद्घाटनाला, त्याच्या शुभारंभाला, ज्याच्या अनावरणाला आज मुख्यमंत्री लातूरमध्ये येत आहेत. म्हणून हा सकाळच्या भोंग्याचा आज घाट घातला मित्रांनो, की एक मैत्रीचं अतूट नातं लातूरमध्ये जपल्या जातं. म्हणजे त्यावेळेस पासून लोक गपचीप बोलतात, अहो लातूरची भाजप काय, विलासरावजींना मॅनेज, लातूरची भाजप काय, काँग्रेसला मॅनेज. हे मॅनेज नावाचा जो ब्रँड आहे या लातूरला भाजपच्या आणि एकनाथ शिंदेच्या भाषेत गद्दार, त्या गद्दारांचा उद्धार, त्या गद्दार. आता मला सांगा, ज्यांनी अर्चना पाटलांचा पराभव केला त्यांचीच मोठे मोठे डिजिटल मुख्यमंत्र्यांच्या बाजूला त्यांचे फोटो, ज्यांनी अर्चना पाटलांच्या विरोधात प्रचार केला, प्रत्येक जण चमकुगिरी करण्यासाठी आपापले बॅनर आणि फोटो लातूरमध्ये लावण्याची स्पर्धा सुरू झाली मित्रांनो. आणि मुख्यमंत्री साहेब, एक लक्षात ठेवा, मला माहितीये की आमचा हा युट्यूब चॅनल निश्चित तुमच्यापर्यंत येणार आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेवा मुख्यमंत्री साहेब, तुम्ही हे गद्दार शोधून काढा की या अर्चनाताई पाटलांना धोका कोणी दिला. अहो लक्षात ठेवा मित्रांनो, पाच सात हजाराचा फरक पडलाय फक्त. जर भाजपच्या मुख्यमंत्री साहेब, हे मी विधान जबाबदारीने बोलतोय, जर भाजपच्या तथाकथित पदाधिकाऱ्यांनी त्यावेळेस जर इमान इतबारे, ज्या भाजपच्या जीवावर तुमची दुकानदारी चालते, ज्या भाजपच्या जीवावर तुमचा भ्रष्टाचार चालतो, ज्या मुख्यमंत्र्यांच्या नावाखाली तुम्ही अधिकाऱ्यांना ब्लॅकमेल करता, ज्या मुख्यमंत्र्यांच्या नावावर तुमचं पोट चालतं, ज्या पक्षाच्या नावावर तुमचं घर चालतं, त्याच पक्षाशी गद्दारी. जर सगळ्यांनी इमानदारीने काम केलं असतं तर अर्चना पाटलांचा विजय ही काळ्या दगडावरची रेघ होती. कारण मुख्यमंत्री साहेबांचं फार लक्ष लातूरच्या ह्या मतदारसंघाकडे होतं. कारण अमित शहा साहेबांना त्यांनी शब्द दिला की शिवराज पाटलांच्या सुनबाईला मी आमदार करणार, आणि कदाचित आज अर्चनाताई पाटील मंत्रिपदावर राहिले असते, कदाचित आज अर्चना पाटील आमदार म्हणून स्वागताला आज पहिल्या सुरू विमानतळावर राहिले असत्या. मित्रांनो लक्षात ठेवा की हे गोष्ट मी का सांगतोय की अर्चनाताई पाटलांचा आज कुठेही फोटो नाहीये, हे जाणीवपूर्वक तुम्ही लक्षात ठेवा मित्रांनो. अहो बसवराज पाटलांनी आज लोकमत मध्ये जाहिरात दिली, फुलपेज जाहिरात आहे. गद्दारांचा उद्धार हा चमत्कार मन व्यथित झाले. हा आजचा व्हिडिओ मी काही कोण्या पक्षाच्या बाजूने किंवा कोणाचा व्यक्ती व्यक्ती हे म्हणून नाही टाकत, पण हे मानसिकता मी सांगतोय. ज्या लिंगायत समाजाचा उपयोग आसपासच्या सर्व मतदारसंघाला झाला, अर्चना पाटलांना तिकीट दिल्यामुळं निलंग्याची सीट आली, औशाची सीट आली, तिथं त्यांना फायदा झाला, रमेश कराडला ग्रामीणमध्ये फायदा झाला, हे सगळ्यांना आमदारांना फायदा झाला. म्हणजे नांदेड पासून धाराशिव पर्यंत, सोलापूर पर्यंत अर्चना पाटलांना म्हणजे एका लिंगायत समाजाच्या महिलेला तिकीट दिल्याचा फायदा भाजपाला झाला. पण मित्रांनो आता बसवराज पाटलांना ग्रामीणचा जिल्हाध्यक्ष केलं. बसवराज पाटलांच्या जाहिरातीत सुद्धा अर्चनाताईचा फोटो नाही. बसवराजजी पाटील, शिवराज पाटलांच्या सुनबाईला तुम्ही एवढ्या लवकर विसरला.
इकडे तुम्ही सांगता की मी शिवराज पाटलांचा आशीर्वाद आहे म्हणून मी आज राजकारणात आहे. तुम्हाला मोठंच केलं शिवराज पाटील चाकूरकरांनी, तुम्हाला मानस पुत्र मानलं, पण याच बसवराज पाटलांनी आज अर्चनाताईंचा फोटो टाळलेला आहे. आणि हे बोलण्याचं धाडस लातूरमधल्या कोणत्याही पत्रकारात नाहीये मित्रांनो, लक्षात ठेवा. कारण आपण कुणाच्या गाडी खाल्ले नाहीये. लक्षात ठेवा मित्रांनो, लक्षात ठेवा, हे राजकारण इतकं धूर्त राजकारण लातूरमध्ये चालू आहे. अर्चनाताई पाटलांचं वाढत असलेलं प्रस्थ कमी करण्याचा हा कार्यक्रम ह्या लातूरमध्ये सुरू आहे. कारण कुठंतरी ही अर्चनाताई पाटील उद्या या भाजपच्या तथाकथित स्वतःला निष्ठावंत भाजपंत म्हणणाऱ्या लोकांना कुठेतरी पुढे चढून चेक देण्यास शह देऊ शकते अशी जाणीव तत्कालीन गद्दारांना, मी आज गद्दार म्हणत नाही, तत्कालीन गद्दारांना ह्याची जाणीव आहे, म्हणून अर्चना पाटलांना बाजूला केलं जात आहे. हे एक विश्लेषक म्हणून माझं मत आहे मित्रांनो. कारण मला एवढंच वाटतं की बसवराजजी, शिवराज पाटलांचे तुम्ही फार छान उपकार फेडले बघा. त्यांच्या सुनेचा साधा फोटो तुम्हाला सहन झाला नाही. आज अर्चनाताई पाटलाला एक लाख पाच सहा हजार काहीतरी मतं मिळाली आहेत. मला सांगा, त्या लाखामधले दहा हजार लोकांना तर तुम नुसतं त्यांचा फोटो टाकतायत. अर्चनाताई पाटलांबद्दल आज कमीत कमी दहा हजार तर लोक असतील. आज त्या दहा हजार लोकांना तरी हा संदेश जाईल की खरंच इथली भाजप एक आहे. माझं देवेंद्र फडणवीसांना एवढंच सांगणं की देवेंद्रजी, तुम्ही इथले गद्दार शोधा. आणि माझा स्पष्ट आज म्हणणं आहे की हेच गद्दार लातूरची महानगरपालिका आणि लातूरची जिल्हा परिषद अमित देशमुखांच्या पारड्यात टाकल्याशिवाय राहणार नाहीत, हे लक्षात ठेवा. विधानसभेत कुणी कुणी सौदा केला, विना विधानसभेत कुणा कुणाचा काय काय रेट निघाला, घराच्या बाहेर पडायचं नाही म्हणून कुणी लोकांनी काय काय केलं, सगळा चिट्टा पिट्टा आहे ह्या लातूरकर जनतेकडे. बच्चा बच्चा जाणतोय मित्रांनो. म्हणून आजचा व्हिडिओ थोडा कडवट आहे, थोडा स्पष्ट आहे, गद्दारांना टोचणार आहे. कदाचित मला धमक्यांचे फोन येऊ शकतात, पण एक लक्षात ठेवा मित्रांनो, मी जे बोलतोय ते स्पष्ट बोलतोय. ज्यांनी भाजपच्या पाठीमध्ये खंजीर खुपसला, ज्यांनी भाजपचा पराभव केला, आज मला सांगा लातूरचा अमित देशमुखांचा पराभव हा फडणवीसांसाठी फार मोठं राहिलं असतं की बघा, त्यांना ताठ माना नरेंद्र मोदींना अमित शहाला सांगता आलं असतं, मी लातूरला देशमुखांचा गड हरवलेला आहे, तसा ग्रामीणमध्ये रमेश कराडना हरवलेला आहे, तसा शहरात सुद्धा हरणार होता. म्हणून अशोकराव चव्हाण वारंवार म्हणतात की अमित देशमुख काटावर पास झाले, धीरज देशमुख पडले.
आता अमित देशमुखामध्ये सुद्धा भरपूर फरक पडलेला आहे. ते माणुसकीला कर जागायला लागलेत. आता आमच्या छोट्या छोट्या माणसांची सुद्धा दखल घेत आहेत ते. खूप चांगली गोष्ट आहे, आनंद आहे. आणि निश्चितच फ्युचर पुढचं फ्युचर पुढचं उदयकाळ हा पुढचं काँग्रेससाठी अनुकूल राहील असं एक माझं स्पष्ट मत आहे. कारण इथले गद्दार आणि हे गद्दार शोधण्याचं काम फडणवीसांनी करावं. आणि आज त्याच गद्दारांचे मोठे मोठे डिजिटल, त्याच गद्दारांचे मोठे मोठे फोटो फडणवीसांच्या बाजूला आहेत. हेच गद्दार हार घेऊन सर्वप्रथम पुढे असतील. ही राजकारणातली लाचारी, हे राजकारणातलं एक प्रकारे गद्दारी. मी गद्दार हा शब्द आज का वापरतो मित्रांनो, कारण हा कडवट शब्द आहे आणि हा गद्दार शब्द कोणी काढलाय मला माहित नाही, पण गद्दार हा शब्द नक्कीच असा शब्द आहे की तुम्ही ज्यांच्यावर विश्वास ठेवला जातो त्याच लोकांनी धोका देणे, त्याला म्हणतात गद्दार. म्हणून मी म्हणतो की गद्दारांचा लातूरमध्ये होणार उद्धार. कसा वाटला आजचा युट्यूब? आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो, थोडं कडवट बोलले, काही लोकांना दुखणारे, काही लोकांना टोचणारे, पण मी जे बोलतोय ते सत्य बोलतोय. कारण आपला सकाळचा भोंगा सांगतोय की सकाळच्या भोंग्याची शपथ, जे बोलेल ते खरं बोलेल, खोटं बोलणार नाही. भेटूया उद्या एका नवीन विषयासह. पाहत राहा सकाळचा भोंगा. धन्यवाद.
Ratnakar Ausekar यांच्या भाषण कला क्लासेसला भरभरून प्रतिसाद मिळत आहे. पहिली बॅच हाऊसफुल झाली, दुसऱ्या बॅचचं ऍडमिशन सुरू आहे. त्वरित आपलं ऍडमिशन बुक करा. आणि मित्रांनो, ऑफलाईन ऑनलाईन दोन्हीही प्रकार उपलब्ध आहेत. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे तीस दिवसाचा हा कोर्स आहे. तीस दिवस दररोज एक तास तुम्हाला या कोर्सला द्यायचा आहे. तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल तर माझा हा नंबर आहे nine eight nine zero three nine eight seven eight eight. या नंबरला संपर्क करा आणि या भाषण कला क्लासबद्दल अधिक माहिती घ्या. मी तुमच्यासाठी चोवीस तास उपलब्ध आहे. आणि मित्रांनो, आमची एकच भावना आहे या भाषण कला क्लासमधून की जे काही पंचवीस तीस पस्तीस चाळीस वर्षात आपण पाहिलं, जे काही आपण शिकलो, आपण जे काही सभा गाजवल्या, आपलं जे काही वक्तृत्व आपण निर्माण केलं, आज महाराष्ट्राचा कानाकोपरा तर गुजरात आणि बेळगावपर्यंत, इकडं सुरतपर्यंत आपल्या ऑडिओ मेमरीत जातात. तर यामध्ये काय गुपित आहे किंवा याचं रहस्य काय आहे? तुम्ही सुद्धा चांगलं बोलायला शिका. मी पुन्हा सांगतो मित्रांनो, बोलणाऱ्याची माती विकते, न बोलणाऱ्याचं सोनं सुद्धा विकत नाही. यासाठी एकच पर्याय आहे, आवाजांचा बादशाह ratnakar ausekar यांचा भाषण कला क्लास लातूर.